Welcome back to my channel. तर इथं ना आता मी म्हटलं चला बाहेर आलेच होते तर थोडासा बाहेरून व्ह्यू तुम्हाला दाखवूया आणि आहोंचं काय काम सुरू आहे ते पण तुम्हाला दाखवूया म्हटलं. तर चला आता ह्यांच्याकडे जाऊया आपण. आणि इथं ना इकडे यांचं ब्लॉक वगैरे धुवून घ्यायचं सुरू होतं आणि STP चालू केलं होतं, पण म्हटलं चला मॅट पण धुवून घेतो म्हटले लगेच टाक म्हणून. तर असं हातावरती धुवायला म्हटलं की जरा व्यवस्थित नाहीत निघत, पण असं STP चालू केली आणि प्रेशरनं ना कमी पाण्यामध्ये आणि एकदम चांगले निघतात धुवून. तर मग ते धुवून घ्यायला लागले होते. तर आले होते इकडं. आज माझंही काहीसं दिवसभर डोकं दुखत होतं, त्याच्यामुळे काय फारसा मूड नव्हता कशाचा, पण यांचा इकडं आवाज यायला लागला म्हणून मी बाहेर आले होते. आणि बऱ्याचदा तुम्ही म्हणता ना अंगण वगैरे तुम्ही एवढं साफ ठेवता म्हणजे स्वच्छ असतं, कुठे कचरा नाही दिसत काही नाही. तर काय होतं की बऱ्याच वेळा की प्रत्येक वेळेस झाडू वगैरे मारणं पॉसिबल होत नाही ना. तर मग आहो असू देत किंवा मामा असू देत, मग असं STP चालू करतात आणि त्याच्या प्रेशरने ना असं सगळं जे झाडांचा पाला पाचोळा सगळा जो पडलेला असतो ना, तर तसं प्रेशरने ना पाठीमागं आंब्याच्या बागेत किंवा इकडे साईडच्या आंब्याच्या बागेत ना असं ढकलून घेऊन जातात. म्हणजे झाडांच्या तिथं जाऊन पडलं तरी खतही होतंय आणि सोबत मग सगळं स्वच्छ पण होतंय. आणि आता वारं वगैरे सुटलं तर माती पण भरपूर उडते ना, तर असं पाणी वगैरे मारलेलं असलं तर मग माती पण जास्त उडत नाही. आणि हे बघा असं तर हे सारून सगळे घेऊन चाललेत पाला तिकडं.
पलीकडे न्यायला लागले बागेत, तिकडे खत तर होते
आणि इथं बघा बघता बघता सगळं अंगण इकडच्या बाजूचं ना साफ करून सुद्धा झालं. आणि असं पाणी वगैरे मातीवरती पडल्यामुळे ना असा मातीचा एक जो अंगचा सुगंध असतो ना तो एवढा छान दरवळत होता ना, असं खूप भारी वाटत होतं. मग आता इथलं यांचं झालं तर म्हणलं चला आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची माझी तयारी सुरू करायची होती, म्हणून मग थोडासा इकडचा व्ह्यू घेतला आणि मग आतमध्ये आले. तर इथं आता आपलं तसं दिवसभर मंदिरात दिवा चालूच असतो बरं का, पण म्हटलं आता अगरबत्ती वगैरे लावून घेऊ. तसं बघायला गेलं तर ना स्वयंपाकाला आम्ही किचनमध्ये 4 वाजता येऊ, 5 वाजता येऊ, जेव्हा कधी पण येऊ तेव्हा देवाला आम्ही दिवा आरती लावतोच लावतो. आणि इथं आता मग हे रोज चिंटुकलीचं काम असतं आमच्या बरं का, तुळशीला संध्याकाळी अगरबत्ती लावायची, हळदी कुंकू लावायचं, पण आज काही तिचा फारसा मूड नव्हता. मग त्याच्यामुळे मीच पटकन जाऊन आले, म्हटलं तर एकदा स्वयंपाकाला लागलं तर परत गडबड होईल म्हणून. आणि इथं आरोदादाचं सुरू होतं की पप्पांना पाण्याची बॉटल घेऊन जायचं होतं, थोडंसं थंड थोडं नॉर्मल पाणी मिक्स करून तो बॉटल घेऊन गेला. आणि इकडं असताचा अभ्यास सुरू होता. तर इथं मस्त असा चहा उकळत होता. चहा घेऊन स्वयंपाकाला लागणार तेवढ्यातच मामा जेवणासाठी आले होते. मग म्हटलं चला आता चहा घ्यायचं कॅन्सल केला आणि अगोदर भाकरीलाच लागले. आज काही फारसा स्वयंपाक नव्हता बरं का, मग त्याच्यामुळे पटकन भाकरी तेवढ्या बनवायला घेतल्या. आणि इथं असता आमची कशासाठी फुगेल आणि काय रुसून बसेल सांगता येत नाही. <laughs> तर तिची समजूत इथं मामा काढत होते जेवण करत करत. मग मी म्हटलं चला आता जाऊ दे, तिचा मूड व्यवस्थित करायला मला टाईम नव्हता, माझं ऑलरेडी डोकं खूप दुखलं होतं आज. मग आता मी म्हटलं टाईम म्हणजे स्वयंपाकात थोडंसं टाईम वाचलंच होतं, तर म्हटलं आज किचन कट्टा वगैरे मला सगळं घासून घ्यायचं होतं आणि बरंचसं असं क्लीन करून घ्यावं म्हटलं होतं, कारण आज थोडंसं आत्तींच्या हातून दूध पण उतू गेलं होतं.
तर ते पुसून घेतलं. पण शेगडीवरती कसं दूध ओतू गेलं की ते त्याचं ते स्क्रू वगैरे असतो त्याच्यामध्ये जाऊन बसतं ना दुधाचं, आणि ते काही पुसून व्यवस्थित निघत नाही. मी म्हटलं चला आता असंही आणि तसंही मला स्वच्छ करायचंच होतं, तर म्हणून मग घेतलं इथं आता घासायला सुरुवात केली. तर सगळ्यात अगोदर मी काय करते माहिती आहे का, जे आपलं विम लिक्विड असतं ना ते असं पाणी वगैरे घेऊन भरपूर ते करते. आणि आपल्या ज्या टाईल असतात ना त्या टाईलवरती मी अगोदरच मगाशी मारून ठेवलं होतं, ते मला कॅमेरामध्ये घेता नाही आलं, म्हणजे त्यावेळेस मी कॅमेरा ऑन केलाच नव्हता. आणि मग त्याच्यानंतर इथं सगळं खाली आपल्या किचन ओट्याला वगैरे सगळीकडे लावून घेतलं. म्हणजे जेवढं कसं ते भिजल ना तसं पटकन ते आपलं चिकट वगैरे जे डाग असतात ना किंवा कांदा भाजताना वगैरे उडलेला असं, तर ते असं पटकन निघतं, जास्त घासावं नाही लागत त्याला. तर मग इथं म्हटलं, आणि तुम्ही बरेच दिवस झालं मला म्हणत होता की ताई शेगडीचा रिव्ह्यू दे, शेगडीचा रिव्ह्यू दे, मला घ्यायचा आहे. पण आता तुम्ही बघताय बरेच दिवस झालं आपल्या शेतातले आणि बाहेरचेच ब्लॉग येत होते आणि बऱ्यापैकी भाजीपाला लावायचा इकडं तिकडं किंवा बाहेर चुलीवर स्वयंपाक, मग हे असं रुटीन थोडं शेड्यूल झालं होतं आपलं ब्लॉगचं, त्याच्यामुळे मग मला ते तुम्हाला शेगडीचा रिव्ह्यू देता आला नाही. तर म्हणून मग म्हटलं तुम्हाला आज सगळं क्लीन पण करायचं होतं, तर त्याच्यासोबत तुमच्यासोबत त्याचा रिव्ह्यू पण देऊया म्हटलं, म्हणजे तुम्हाला जर कोणाला घ्यायची असेल तर तुम्हाला हेल्प होईल याची. तर ही जी आमची शेगडी आहे ना ही प्रेस्टीज स्वच्छची आहे बरं का. तर ह्याला आता आम्ही घेऊन जवळजवळ 2-2.25 वर्ष होऊन गेलेत. पण तसं वापरायला जर म्हटलं तर ना एकदम चांगले, म्हणजे असं लायटर आहे त्याला, विथ लायटर बरं का. आणि 3 शेगडीचे असल्यामुळं नाही का एकदम जो मी तुम्हाला जवळून परत अजून दाखवेनच, एकदम मोठ्या साईजचा एक बर्नर आहे, एकदम छोट्या साईजचा एक आहे आणि मीडियम साईजचा एक आहे. मग असं होतं स्वयंपाकाला आवरतं पटपट, सकाळी गडबड असते ना, मग दोन्हीचं फ्लेमवरती करायचं म्हटलं तर मग ते होत नाही, मॅनेज करायचं म्हटलं तर सकाळी 2-3 भाज्या असतात, मग ते सगळीकडे जिकडं तिकडं ठेवलं पटपटपट एका टायमाला भरपूर अशी कामं होतात. तरी आमचं इंडक्शन वगैरे चालू असतं चहा पाण्यासाठी. आत्ता सध्या वेट लॉसमुळे चहा वगैरे पूर्ण कमी केला आहे बरं का, म्हणजे असं बंदच केलाच जमाय. पण आज जरा थोडं डोकं वगैरे दुखायला लागलं होतं म्हणून थोडासा घ्यायचा म्हणून आज थोडा ठेवला होता, तुम्ही बघितला व्लॉगमध्ये. तर इथं बघा तुम्हाला बोलत बोलत किचन ओटा माझा एकदम साफसुथरं करून झाला. तर आता छान असा मस्त पुसून घेते. आता फक्त त्याच्या प्लेटा वगैरे माझ्या घासायच्या राहिलेले आहेत, तर ते इकडं मी भिजत ठेवल्या होता लिक्विड थोडंसं टाकून वगैरे. आणि म्हटलं अगोदर सगळं इथलं आवरून घेऊया आणि मग प्लेटा वगैरे घासून घेऊया. तर आती तोपर्यंत बाहेर गेला होता, म्हटलं सकाळी भाजीची तयारीसाठी लसूण तेवढा बाहेर ठेवला होता त्यांनी सुपामध्ये, तर म्हटलं ते सोलून घेऊन येते तुझं आवरून होईपर्यंत. आणि इथं ना मग कुलींना मग मी सगळी ह्याची गॅसची जी आपली काच आहे ना ती क्लीन वगैरे करून घेतली. अगोदर थोडंसं पाणी पण टाकलं होतं, कारण भाकरीला जे आपण पाणी वापरलं होतं ना ते लावताना वगैरे तर तसे थोडे डाग पडले होते, वाळले होते, ते काही पुसून निघत नव्हते. आणि तुम्हाला म्हटलं तसं दूध पण थोडंसं गेलं होतं होतं, त्याच्यामुळे थोडंसं धुवून घेतलं आणि लगेच पुसून घेतलं. आणि आता हा वायपर बघा किचनमधला, प्रत्येकाच्या घरात असतो हा वायपर, पण ह्याला ना 1-2 दिवस जरी नाही घासला ना तर ते असं लगेच खालच्या साईडनं ना पूर्ण असा काळा काळा पडायला चालू होतो. त्याच्यामुळे जेव्हा कधी भांडी आपण घासून घेतो ना तर ते प्रत्येक वेळी तो वायपरने ते वायपर घासून घ्यायचा. आणि इथं बघू शकता एकदम स्वच्छ आणि चकचकीत असं माझं किचन झालेलं आहे आता. आता जवळपास हे सगळं घासायला मला अर्धा तास गेला, मी तुम्हाला 5 मिनिटात दाखवलं इथं. <laughs> तर एकदम असं सगळीकडे क्लीन आणि स्वच्छ दिसायला पण डोळ्यांना जरा बरं दिसत होतं. तर ही इथं बघू शकता बघा, ही आपली शेगडी आहे.
तशी तर ही मी मॉलमधून आणलेली बेका, म्हणजे आम्ही घेतली त्यावेळेस 10,000 रुपयाला घेतली होती. आणि आता मी जवळून दाखवते. आता हे जे आहे ना, हा सगळ्यात मोठा बर्नर आहे आणि याला तुम्ही फक्त खालून उचललं ना वरती तर ते लॉक होते ॲटोमॅटिक. म्हणजे वरच्या साईडला सारून तुम्ही असं खालनं पाणी वगैरे असेल तर आपल्याला म्हणजे स्वच्छ करायला हे तर तुम्ही क्लीन करू शकता. साईडला इथे एक स्क्रू आहे, तो स्क्रू बाहेर ओढला की ते खाली येते प्लेट अशी. आणि आता तुम्ही म्हणाल की इकडची एक प्लेटची जी वरची रिंग आहे ना, ती लाल कशी काय दिसते. तर आता सुरुवातीला कसं व्हायचं, एकदा दोनदा चारदा म्हणजे असं नाही का दूध उतू गेलं किंवा ते गरम असतं म्हणून पटकन उचलून धुवायला गडबड असायची स्वयंपाकाला, उचलून पटकन बेसिनमध्ये ठेवलं, मग ते गरम हे ना धुण्यानं ना त्याचे पॉलिश निघून गेले. त्याच्यामुळे जर तुम्ही कोणी अशी शेगडी वापरत असाल तर तेवढी काळजी घ्या, गरममध्ये धुवू नका. तर चला भेटू परत, बाय.